नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत नारळाची वडी. तर हे दोन प्रकारे करतात वडी, एक गूळ घालून आणि एक साखर घालून. तर आज आपण गूळ घालून नारळाची वडी कशी करायची ते बघणार आहोत. तर त्याच्यासाठी मी ह्या वाटीने बरोबर 3.5 वाटी एवढं ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने 2 वाटी एवढं गूळ घेतलेलं आहे बारीक करून. आता इथं नारळ तुम्हाला सांगायचं तर 2 नारळ घेतलेले आहे आणि अर्धा किलो गूळ. तुम्हाला गूळ कमी पाहिजे असेल गोड तर तुम्ही 1.5 वाटी गूळ घेऊ शकता. त्याच्यानंतर एक कढई घेतलेली आहे, कढई गरम करत ठेवलेली होती बारीक करून गॅस, आणि त्याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ व्यवस्थित या पद्धतीने वितळून घ्यायचा आहे. आता आपलं गूळ वितळून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला सगळं ओलं जे खोबरं आपण घेतलं आहोत ते सगळं घालून घ्यायचं आहे. खोबरं घातल्याच्या नंतर हे सगळं मिश्रण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता इथं लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम एकदम हाय करून ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिश्रण एकसारखं असं मिक्स करत राहायचं आहे. एकदम असं तुम्ही थांबू नका, म्हणजे त्याला असं सोडू नका, नाहीतर खाली सगळं लागू शकतं पाक आपला. एकसारखं असं मिक्स करत राहायचं आहे. आता 10 मिनिटानंतर बघू शकता पाक थोडासा आपला घट्टसरपणा आलेला आहे पाकाला. आता इथं गॅसचा फ्लेम आपल्याला लो करून घ्यायचा आहे. आता 10 मिनिटानंतर बरोबर इथं आपल्याला 2 चमचे एवढा आलं जे आहे ते किसून घालायचं आहे, 2 चमचे. त्याच्यानंतर चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे मीठ घातल्याच्या नंतर कसं गोडाला छान अशी टेस्ट येते. आता हे सगळं घालून झाल्याच्या नंतर अगोदरच आपल्याला एखाद्या चॉपिंग बोर्डला म्हणा किंवा एखाद्या प्लेटला म्हणा तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे कशी आपली सगळं पाक रेडी झाला ना की गडबड होणार नाही. आता बघू शकता थोडासा घट्टसरपणा आलेला आहे. आता एक 15 मिनिटानंतर बरोबर मी इथं 2 चमचे एवढं गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. आता हे सगळं गव्हाचं पीठ सगळ्या मिश्रणामध्ये आपल्या पाकामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करायचं. आता हे सगळं मिक्स करून झालं की याच्यामध्ये आपल्याला बारीक केलेली वेलची पूड घालून घ्यायची आहे. इथं मी 2 चमचे एवढी वेलची पूड घेतलेली होती बारीक करून, ती घालून घ्यायची आहे. वेलची पूड घालून झाल्याच्या नंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या नारळाच्या वड्या बनवण्यासाठी बरोबर आपल्याला 20 मिनिटं लागलेली आहेत. आता 20 मिनिटानंतर या पद्धतीने असा गोळा व्हायला पाहिजे किंवा एकत्र यायला पाहिजे हे सगळं मिश्रण. त्याच्यानंतर तेल किंवा तूप लावलेल्या आपल्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं काढून घ्यायचं आहे आणि ह्याच्यानंतरची प्रोसेस एकदम फास्ट करायची आहे. बघू शकता या पद्धतीने एक प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एखादा कपडा घालून घ्यायचा, म्हणजे आपला हे मिश्रण जे आहे पसरताना हात भाजणार नाही आणि पटापट जेवढं आपल्याला पातळ पाहिजे तेवढं पसरून घ्यायचं आहे या पद्धतीने.
बघू शकता जिथे जिथे जाड वाटतं आपल्याला की आपल्या इथं जाड आहे तिथं थोडंसं लाटणीने आपल्याला पसरून घ्यायचं आहे. लाटणीने पसरताना लक्षात घ्या, एकदम असा लाटणीचा उपयोग करू नका. एखादी पिशवी घ्या खाली तूप किंवा लावलेली आणि त्याच्यावर या पद्धतीने जिथे जिथे आपल्याला जाड वाटतं तिथे तिथे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. बघू शकता लाटून झाल्याच्या नंतर ते लगेचच आपल्याला ओले असतानाच ह्याचे जेवढसे आपल्याला तुकडे पाहिजे, म्हणजे चौकोनी पाहिजे किंवा त्रिकोणी पाहिजे, डायमंड शेप मध्ये पाहिजे तर तसे करून घ्यायचे आहेत. कारण हे मिश्रण पटकन असं थंड होतं, नंतर आपल्याला ह्याचे तुकडे मारता येत नाहीत. बघू शकता मी इथे चौकोनी तुकडे केलेले आहे ह्या पद्धतीने. आपलं हे सगळं मिश्रण बघा सुकत सुद्धा आलेलं आहे. फास्ट करायचे आहे हे प्रोसेस. आता याच्यावर तुम्हाला जसं आवडतील तशी डेकोरेशनसाठी लावू शकता. मी इथे काजूचे गर थोडे थोडे लावलेले आहेत, तुकडे काजूचे. तुम्ही मनुका लावू शकता, पिस्ता वगैरे सजावटीसाठी लावू शकता. एकदम सोपी आहे रेसिपी आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. त्याचप्रमाणे माझा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एक नंबर ही कापं बनतात, नक्की ट्राय करा. आणि आपल्याला ही कापं जी आहेत ती पलटून घ्यायची आहेत आणि एखाद्या थंड झाल्यावर एखाद्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचे आहेत. बघू शकता या पद्धतीने. तुम्हाला जाड पाहिजे असेल तर जाडसुद्धा तुम्ही करू शकता.